नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ह्या चॅनलवर बघणार आहेत भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे. एकदम कुरकुरीत आणि चवदार असे थालीपीठ एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारे. चला तर मग कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर आता इथे मी दुधी भोपळा असा किसून घेतलेला आहे. हा आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. साधारण छोटी वाटी दोन वाट्या इतक्या आणि मोठी एक वाटी इतका भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता यात आपल्याला ज्या वस्तू ॲड करायच्या आहेत त्या तुम्ही बघून घ्या. ह्या भोपळ्यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ. एकाच वाटीने मी हे सगळं मिश्रण घेतलेलं आहे. हे सगळे पीठ आपल्याला आता मिक्स करायचे आहे. आता यात मिक्स करण्यासाठी इथे लाल मिरची, लसूण आणि अर्धा चम्मच इतके जिरे यांची बारीक पेस्ट करून घेऊया. आता हा मसाला आपण सगळा यात काढून घेऊया. मिरचीच्या चवीप्रमाणे आपण इथे मीठ टाकून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करूया. आवश्यकतेनुसार इथे पाण्याचा वापर करून एक असा गोळा बनवूया. खूप ढिल्ला नाही आणि खूप कडक पण नाही, असा मध्यम आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीचा गोळा बनवून आता दोन मिनिटांसाठी रेस्ट देऊया. आता इथे आपल्याला एक असं कॉटनचं कापड घेऊन ते पूर्णपणे ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी घेऊन त्यावर थोडं शिंपडून घ्यायचं आहे आणि आपण जो भोपळ्याच्या पिठाचा म्हणजे थालीपीठाचा गोळा केलेला त्यातून आपल्याला जेवढी आकाराचं थालीपीठ बनवायचं त्या आकाराचा असा एक गोळा घ्यायचा आहे. हा गोळा ह्या कापडवर ठेवून एक पाण्याच्या हातांचा वापर करून आपल्याला असा गोल थापून घ्यायचा आहे या पद्धतीने.
हे थालीपीठ तुम्ही जेवढं पातळ करशाल तेवढं हे खायला एकदम कुरकुरीत लागतं. या पद्धतीचं असं थालीपीठ आपण थापून घेतलं आहे. आता थालीपीठ थापून झालं की आपल्याला बोटाच्या साहाय्याने असे पाच छिद्रे करून घ्यायचे आहे, जे की ह्या छिद्रांमध्ये तेल सोडलं की हे थालीपीठ मस्त भाजलं जातं. थालीपीठ थापत असताना मी गॅसवर पॅन तापण्यासाठी ठेवला आहे. आता हा पॅन मस्त गरम झालेला आहे. यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. यावर तेल टाकलं की आपल्याला थापलेलं थालीपीठ यावर अलगद टाकून घ्यायचं आहे. तर अलगदपणे हे थालीपीठ आपल्याला कापडासह असं उचलून घ्यायचं आहे आणि फास्टमध्ये असं टाकून एका बोटाच्या साहाय्याने आपल्याला थालीपीठ खाली खेचून कापड ओढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठ एकदम छान पद्धतीने पडलं आहे. आता इथे आपल्याला तेल सोडून सगळीकडे असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि ह्या छिद्रांमध्ये देखील तेल टाकून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. आता हे थालीपीठ एका साईडने मस्त लालसर कुरकुरीत असं भाजून घेऊया. आता हे थालीपीठ एका साईडने मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आपण ते आता उलटून घेऊया. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती छान आणि लालसर असं आपलं थालीपीठ खालील साईडने भाजलं आहे. आता थालीपीठ उलटून घेतल्यानंतर पुन्हा छिद्रांमध्ये थोडं तेल टाकूया. राऊंड पण तेलाचा एक करून घेऊया आणि खालील साईडने पण आता खरपूस आणि लालसर असं भाजून घेऊया. एक थालीपीठ भाजेपर्यंत आपण दुसरं थालीपीठ थापून घेऊया. जी पहिल्यांदी आपण जशी प्रोसेस केली सेम त्याच पद्धतीने दुसरी प्रोसेस करूया. हे थालीपीठ थापताना आपल्याला एका प्लेटीत असं पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यात हात बुडवून मग आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. एकदम सोपं जातं असं थालीपीठ थापायला. तुम्हाला पाहिजे असेल तर थालीपीठ थापून झाल्यानंतर तुम्ही यावरून तीळ म्हणजेच हावरी लावू शकता.
आता पहिलं थालीपीठ आपण उलटून घेऊया. तर बघू शकता किती छान लालसर असं भाजलं गेलेलं आहे. आता हे गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे एक थालीपीठ असं तयार करून झालेलं आहे. याच पद्धतीने आता सगळे थालीपीठ आपण करून घेऊया. पहिली जशी प्रोसेस वापरली तशीच दुसऱ्या थालीपीठाला आणि तिसऱ्याही थालीपीठांना, म्हणजे सगळ्या थालीपीठांना एकच प्रोसेस वापरून असे मस्त कुरकुरीत थालीपीठ आपल्याला करून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आता अशी थालीपीठ सर्व थालीपीठ मी करून घेत आहे. तुमच्या मुलांना भोपळा आवडत नसेल तर असे थालीपीठ नक्की आवडणार. एकदा नक्की करून बघा, चव कधीच विसरणार नाही.